बातमी नवी मुंबईतून येते. रस्त्यावर महिलेचा गळा चिरून खून करण्यात आलेला आहे. नवी मुंबईच्या उलवेमधील ही धक्कादायक घटना. अज्ञात व्यक्तीकडून धारदार शस्त्रानं महिलेवर वार करण्यात आलेत. आरोपी फरार झालाय. पुढील तपास सध्या सुरू आहे. नवी मुंबईच्या उलवेमध्ये रस्त्यावर महिलेचा गळा चिरून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. धारदार शस्त्रानं अज्ञात व्यक्तीनं महिलेचा गळा चिरून खून केला असून त्याचबरोबर जो आरोपी आहे तो सध्या फरार असल्याची माहिती समोर येते आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, हा जो उलवेमधला धक्कादायक प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. काल रात्री साडे अकरा वाजता जे आहे या महिलेचा अज्ञात इसमाने गळा चिरून जी आहे ती हत्या केलेली आपल्याला पाहायला मिळते. धारदार शस्त्राने या अज्ञात व्यक्तीने जे आहे या महिलेचा गळा चिरलेला आहे. अल्विना किशोरसिंग राजपूत उर्फ अल्विना अहमद अली खान असं या महिलेचं नाव आहे, मृत महिलेचं. तिचा हा खून झाल्यानंतर जो आहे तिचा पती किशोरसिंग राजपूत याने उलवे पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि या संदर्भात अधिक माहिती देत अज्ञात व्यक्तीविरोधात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी जो आहे तो अद्यापही फरार असून उलवे पोलीस जे आहे ते अधिक तपास करताना आपल्याला पाहायला भेटतात. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.